केंद्र शासनाच्या वतीने आयुष्मान भारत गोल्डन कार्ड काढण्यासाठी राज्यभर मोहीम राबवली जाते. याला पन्हाळा तालुक्यात नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 92% नागरिकांनी हे कार्ड काढले. या कार्डधारकांना 5 लाखापर्यंत आरोग्य विमा मोफत मिळणार असल्यानं सर्वांनी आयुष्मान कार्ड काढून घेण्याचं आवाहनही आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलं. बोरपाडळे आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अहिल्या कणसे यांनी या सुविधेबाबत दिलेल्या माहितीनुसार बोरपाडळे विभागातील 16,311 नागरिकांनी हे कार्ड काढले असून पन्हाळा तालुक्यातील 1,06,035 नागरिक या सुविधेचे लाभार्थी ठरले आहेत. गोल्डन कार्ड असणाऱ्या नागरिकांना 5 लाखांपर्यंतचे उपचार मोफत मिळणार असून त्यामध्ये 1209 आजारांचा समावेश आहे. तसेच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत अंगीकृत रुग्णालयात लाभार्थ्याला प्रतिकुटुंब प्रति पॉलिसी 5 लाख रुपयांपर्यंत आरोग्य कवच, 5 लाखापर्यंतच्या रुग्णालयीन खर्चाचा लाभ कुटुंबातील सर्व सदस्य घेऊ शकतात, अशीही माहिती डॉक्टर कणसे यांनी दिली. हे कार्ड काढण्यासाठी लाभार्थी स्वतःचं रेशन कार्ड, आधार कार्ड घेऊन आशा वर्कर्स, कॉमन सर्व्हिस सेंटर, आपले सरकार सेवा केंद्र, रुग्णालयातील आरोग्य मित्र यांच्याकडे जाऊन स्वतः काढू शकतात, असंही त्या यावेळी म्हणाल्या.
नमस्कार, मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अहिल्या कणसे, प्राथमिक आरोग्य केंद्र बोरपाडळे. आज आपल्याकडे एक आरोग्याची योजना युद्धपातळीवरती सुरू आहे, ती म्हणजे आयुष्मान कार्ड म्हणजेच गोल्डन कार्ड, ज्यामध्ये आपल्याला 5 लाखापर्यंतचा विमा मोफत मिळणार आहे आरोग्याच्या उपचारांसाठी. तर यामध्ये आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर राजेश गायकवाड सर, आणखी आपले तालुका आरोग्य अधिकारी पन्हाळा डॉक्टर शैलेंद्र गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र बोरपाडळे येथे हे काम अत्यंत व्यवस्थित आणि सुरळीतपणे सुरू आहे. यामध्ये सर्व आरोग्य कर्मचारी अगदी अधिकाऱ्यांपासून आशाताईंपर्यंत, अंशकालीन परिचर यांचाही आपल्याला सहभाग तिथे मिळतो. तर यामध्ये हे कार्ड अगदी घरोघरी जाऊन काढायचं सुरू आहे आणि नावली या गावाने आपल्या पन्हाळा तालुक्यामध्ये पहिल्यांदा 100% उद्दिष्ट पूर्ण करण्याचा मान मिळवला आहे. तसेच आपलं जे जेऊर उपकेंद्र आहे तर ते पहिलं उपकेंद्र ठरलेलं आहे 100% पूर्ण होणारं. तर यामध्ये आपल्याला 28,000 पात्र लाभार्थ्यांपैकी 24,000 पात्र लाभार्थी यांनी हे कार्ड आपल्याकडून काढून घेतलेले आहे. तरी आता उरलेल्या 4500 नागरिकांचे कार्ड काढण्याचे काम सुरू आहे. हे काम अगदी पहाटेचे कॅम्प आणि संध्याकाळचे रात्री 7पासून 10पर्यंतचे कॅम्प हे सुद्धा बाहेर कामावरती जाणाऱ्या प्राप्त लाभार्थींची गैरसोय टाळण्यासाठी आपले हे काम सुरू आहे. याशिवाय साप्ताहिक सुट्टी किंवा सणाची कोणती सुट्टी असेल तर त्या दिवशी देखील आपले जे बाहेर शिकायला जाणारे मुलं मुली वगैरे जे कोणी घरी असतात, तर त्या त्या लाभार्थ्यांचे कार्ड काढण्यासाठी हे विशेष करून आपण काम सुरू ठेवलेले आहे. तरी उरलेले जे आपले लाभार्थी असतील त्यांनी ते कार्ड काढून घ्यावे, आणखी केंद्र सरकारच्या या अत्यंत सुंदर योजनेचा लाभ घ्यावा असे मी प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे आवाहन करते.